कुंभ राशी मिठाई वाटायला घ्या. अखेर कुंभ राशीतून शनीचा निरोप. 29 मार्च 2025 रोजी शनी कुंभ राशीला निरोप देईल आणि मीन राशीत प्रवेश करेल. शनीचा प्रभाव आपल्या जीवनावर मोठा असतो. कुंभ राशींच्या जातकांना हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. कुंभ राशीला शनीचा प्रभाव अनेक क्षेत्रात अनुभवता आला आहे. शनी हा न्याय, कर्तव्य, कष्ट आणि ध्येयाला कारक आहे. शनी हा 2018 पासून कुंभ राशीत प्रवेश केला होता. आता 29 मार्च 2025 मीन राशीत जाणार आहे. त्यामुळे कुंभ राशीला शनीच्या साडेसातीचे शेवटचे चरण चालू होणार आहे. या काळात शनी कुंभ राशीला एक शाश्वत बदल घडवून आणतील. शनीने तुम्हाला एक चांगली संधी दिली आहे, जी साधनेसाठी तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. तसे पाहता कुंभ राशीचे जातक सहसा परिश्रमी असतात. शनीच्या या कष्टमय आणि जबाबदार कार्यपद्धतीला त्यांचे मानसिकतावादी यशस्वी सांगता असते. शनी कुंभ राशीतून बाहेर पडल्यावर कुंभ राशीला बरेच नवीन अनुभव अनुभवता येतील. शनीचा निरोपामुळे कुंभ राशीच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या कष्टाची परतफेड मिळेल. तुमच्या अधिक वेगाने आर्थिक प्रगती होईल. कष्टाच्या काळात केलेल्या गुंतवणुकीला आणि व्यवसायांना चांगला परतावा मिळेल. तुमचे करिअर स्थिर होण्यासाठी आणि व्यवस्थापनाचे ज्ञान मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल. या काळात केलेल्या कामाच्या प्रयत्नामुळे करिअरमध्ये मोठे यश मिळेल. कार्यक्षेत्रात स्थिरता येईल व नवीन संधीची शक्यता निर्माण होईल. कुंभ राशीला शारीरिक आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागेल, पण या काळात तुमचा तणाव चिंता होईल. मानसिक शांती लाभेल. शारीरिक स्वास्थ्य चांगले होईल. तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात असणारा तणाव यावर मात करता येईल. तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि जिव्हाळा दिसून येईल. नात्यात अधिक सकारात्मकता व सामंजस्यपणा येईल. शनीच्या निरोपामुळे कुंभ राशीच्या जीवनात अनेक सुधारणा व फायदे दिसून येतील. शनीने दिलेले कष्ट आता लाभकारी ठरू शकतील. तुमच्या जीवनात नवीन संधी दरवाजा उघडतील. तुम्हाला या काळात अधिक संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवावे लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.